PM Shri अंतर्गत जे वेगवेगळे उपक्रम सुरू आहेत, तर आजच्या दिवशी उपक्रमाचं नाव आहे प्रश्नमंजुषा. आणि जे विद्यार्थी गटात बसलेले आहेत, चार गट आहेत बरं का, तर या चार गटाचे विद्यार्थी असणार आहेत, त्या विद्यार्थ्यांना वेगवेगळे प्रश्न विचारले जातील आणि त्यांनी जर त्या त्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं त्यांच्या गटाने तर त्यांना मार्क्स मिळतील आणि उत्तर चुकलं तर मार्क 0 मिळेल. आणि मग असे ज्या गटाला जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं बरोबर देता येतील तो गट काय होईल, तो विजेता होईल. तर तुम्ही तयार आहेत अशा छान गेमसाठी?
नमस्कार, मी प्रतीक्षा पाटील. आज कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा मी परिचय करून देते. प्रथमतः कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर,
सर्वांना नमस्कार.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख अतिथी आपले संगीता पाटील मॅडम, तसेच देसले दादा, गुणनिर्देशक आपल्या शाळेचे सर श्री ठाकरे सर, प्रश्न निर्मिती करणाऱ्या सराफ मॅडम, नंतर आपल्या शाळेच्या संयोजिका सोनाली बोरसे मॅडम, तसेच डॉक्टर Harshada बोरसे मॅडम व मी स्वतः Pratiksha Patil.
नमस्कार.
Last but not least आपल्या कार्यक्रमाचे होस्ट ठाकूर सर.
नमस्कार. प्रश्नमंजुषा या कार्यक्रमात या ठिकाणी आमच्या शाळेचे प्रत्येकी 3 विद्यार्थी मिळून 4 गट केलेले आहेत. माझ्या डाव्या बाजूला पहिला गट आहे उत्तर गट, त्याच्या शेजारी दक्षिण गट, त्यानंतर माझ्या उजव्या बाजूला पहिला गट आहे पूर्व गट आणि त्याच्या शेजारी आहे पश्चिम गट. तर चला सुरू करूया प्रश्नमंजुषा कार्यक्रम. पहिला राऊंड सुरू करू. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या राऊंडचा नियम सांगतो. पहिल्या राऊंडला प्रत्येक गटाला 5 प्रश्न विचारले जातील. ज्याला उत्तर येईल त्याने उत्तर द्यायचं आहे. नाही उत्तर दिलं तर विद्यार्थ्यांकडून ते उत्तर घेऊ. चला तर सुरू करूया आपला आता पहिला राऊंड. पहिल्या राऊंडसाठी मी पूर्वेकडून गोविंदाग्रज यांचे मूळ नाव काय?
गणेश राम गणेश गडकरी.
टाळ्या वाजवा. पहिल्या प्रश्नाचा अगदी बिनचूक उत्तर दिलेलं आहे. दुसरा प्रश्न, विष्णू वामन शिरवाडकरांचे टोपण नाव काय?
कुसुमाग्रज.
बरोबर, टाळ्या वाजवा. तिसरा प्रश्न तुमच्यासाठी, लता मंगेशकर यांचं आजोळ कोठे होतं?
बरोबर आहे. टाळ्या वाजवा. थाळनेर जे आपल्या धुळे जिल्ह्यातलंच एक गाव आहे, शिरपूर तालुक्यातलं थाळनेर. यानंतर चौथा प्रश्न, रंकाळा तलाव कोणत्या शहरात आहे?
कोल्हापूर.
टाळ्या वाजवायच्या आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्या गावाला रंकाळा तलाव आहे. प्रश्न, पाणी या शब्दासाठी तीन शब्द तुम्ही सांगायचे आहेत मला.
जल, नीर.
तुम्ही मदत करू शकता.
तुम्ही मदत करू शकता.
जल, नीर, उदक.
समानार्थी शब्द तीन. पाणी ज्याला आपण जीवनही म्हणतो त्याच्यासाठी तीन शब्द या गटाने सांगितले आहेत. विनंती करतो की त्यांनी आता नुकताच पार पडलेल्या पहिल्या राऊंडमध्ये पूर्व या गटाला किती गुण मिळालेले आहेत?
पूर्व या गटाला 10 गुण मिळालेले आहेत.
हा, टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यांनी पाचही प्रश्नांची उत्तर बरोबर दिलेली आहेत. तुम्ही तयार आहात का मित्रांनो? Very good. आता पश्चिम गट तयार आहे. पश्चिम गटाला पुढचे प्रश्न विचारतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
टाळ्या वाजवायच्या आहे. दुसरा प्रश्न विचारतो, धुळे ग्रामीण मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार कोण?
माननीय राघवेंद्र बदाने.
टाळ्या वाजवायच्या आहेत. नुकत्याच. तदनंतर आता तिसरा प्रश्न पश्चिम गटात, भारताचे बोधवाक्य कोणते?
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय वृक्ष कोणते? राष्ट्रीय वृक्ष माहिती का?
वड.
वड. वटवृक्ष हे भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. बाकी तर शेवटचा अंतिम प्रश्न, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हणतात?
कोयना.
कोयना नदी. कोयना नदी महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी आहे. बरोबर आहे का रे? आता पुढच्या गटाकडे वळूया. पुढचा गट उत्तर गट. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
कार्यक्रमाच्या सुरुवातीचा प्रश्न तुमचा, महाराष्ट्र गीत कोणी लिहिलं आहे?
राजा बंडे.
राजा बडे. राजा बडे यांनी महाराष्ट्र गीत, ज्याला आपण आता राज्यगीत म्हणून स्वीकारलेला आहे. दुसरा प्रश्न, पसायदान कोणी लिहिले?
संत ज्ञानेश्वर.
संत ज्ञानेश्वर यांनी पसायदान लिहिलंय. रोज म्हणता की पसायदान? व्हेरी गुड. नंतर रामदास स्वामींचे पूर्ण नाव काय? हा तिसरा प्रश्न. रामदास
नारायण सूर्याजी ठोसर.
Very good. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, पृथ्वीचा एकमेव उपग्रह कोणता?
चंद्र.
तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न आता, भारताचे चलनाचे नाव काय?
रुपया.
रुपया. रुपया हे चलन भारताचं आहे. मग अमेरिकेचं चलन कोणतं असेल बरं? कोणाला एखाद्याला माहिती आहे का? गटातून, गटाच्या बाहेर अमेरिकेचं चलन कोणतं असेल बरं? कोण आहे रे? डॉलर. यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आता प्रश्न पूर्ण झालेले आहेत. मी माननीय गुणलेखक यांना विनंती करेल.
उत्तर या गटाने 10 पैकी 10 गुण मिळवलेले आहेत.
टाळ्या वाजवायच्या आहेत. नमस्कार. गट दक्षिण, मी आता तुम्हाला 5 प्रश्न विचारतो, त्या 5 प्रश्नांची उत्तर मला द्यायचे. भारताचे राष्ट्रीय गीत कोणते?
वंदे मातरम.
टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी. आहे भारत. मी एकच शब्द सांगेल, त्याला 3 समानार्थी शब्द सांगेल. सूर्य.
रवी भास्कर दिनकर.
रवी भास्कर दिनकर. या मी तुम्हाला 4 शब्द सांगणार आहेत, त्यातला त्या गटात बसत नाही त्याचं स्पष्टीकरण पण तुम्हाला द्यावं लागेल. तर तुम्ही सांगायचं आहे. चवळी, गहू, तूर, मूग या चारही शब्दांपैकी कोणता शब्द या गटात बसत नाही?
गहू.
गहू हा शब्द गटात बसत नाही. का बसत नाहीये बरं?
ती तूर, मूंग हे डाळीत ना, म्हणून गहू धान्य म्हणून गटात नाही बसत.
टाळ्या वाजवायचा आहे सगळ्यांनी. पुढचा प्रश्न, भारताची राजधानी कोणती?
दिल्ली.
टाळ्या वाजवायचा आहे. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
कमळ. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. मी माननीय गुणलेखक ठाकरे दादांना विनंती करेल की त्यांनी दक्षिण या गटाचे गुण सांगायचे.
दक्षिण या गटाचे 10 पैकी 10 गुण आहेत.
धन्यवाद. या प्रश्नमंजुषेचा दुसरा राऊंड सुरू होत आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये प्रत्येक गटाला 3 प्रश्न विचारले जातील. जर त्या गटाने उत्तर नाही दिलं, त्याच्या पुढच्या गटाने दिलं तर त्याला ते गुण वाटून दिले जातील, म्हणजे एक गुण त्याला दिला जाईल. आणि जर त्याही गटाने उत्तर दिलं नाही तर पुढच्या गटाला सांगितलं जाईल. दुसरा राऊंड सुरू करू. दुसरा राऊंड पुन्हा आता पूर्वेकडून पुन्हा सुरुवात करूया. तुम्हाला फक्त अर्धा मिनिट आहे. महाराष्ट्रातील साखर कारखान्याचा जिल्हा कोणता?
अहमदनगर.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांचा प्रश्न, भारताच्या उत्तरेला कोणता पर्वत आहे?
हिमालय.
हिमालय पर्वत, बरोबर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती?
36.
36 जिल्हे. पूर्वला या तीनही प्रश्नांची उत्तरं देता आली म्हणून कुठलाही प्रश्न पुढच्या गटाला पास झाला नाही. पुढचा आता पश्चिम. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म कुठे झाला?
कटक.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. दुसरा प्रश्न, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते?
मांडीचे हाड.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण, पिता कोण?
भगवान महावीर.
पास करतो पुढच्या गटाला प्रश्न. दक्षिण गट.
दादासाहेब फाळके.
टाळ्या वाजवायच्या आहेत. आता यानंतर आपण पुढच्या गटाला प्रश्न विचारू, 3 प्रश्न. पुढचा दक्षिण गट तयार आहे. आग विझवण्यासाठी कोणता वायू वापरतात?
Carbon dioxide.
टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रश्न, ओरोगामी कलेचा उगम कोणत्या देशात झाला?
चीन.
टाळ्या वाजवायच्या आहेत. मानवी शरीरात किती हाडे असतात? प्रश्न पुढे पास करू. Very good.
206.
टाळ्या वाजवायच्या आहेत. उत्तर गटासाठी पहिला प्रश्न, खाऱ्या पाण्याचे बुलढाणा जिल्ह्यातील सरोवर कोणते?
लोणार.
लोणार. यानंतर पुढचा प्रश्न आहे, जैनांचे 24वे तीर्थकार कोण?
भगवान महावीर.
तिसरा आणि शेवटचा प्रश्न, शिखांचे धर्मगुरू कोण, पहिले गुरु कोण? माहित नाही. पुढच्या गटाला. पूर्व गट, शिखांचे पहिले धर्मगुरू, शिखांचे गुरु पहिले कोण? सांग.
भगवान महावीर.
नाही. पश्चिम, दक्षिण. मी आता तुमच्या सर्व विद्यार्थ्यांमधून विचारतो, शिखांचे पहिले धर्मगुरू कोण, शिखांचे गुरु कोण?
गुरु महासिंग.
ते शिखांचे दहावे गुरु आहे. गुरु गोविंद सिंग शिखांचे दहावे गुरु आहे, पहिले गुरु. Very good.
उभी राहून सांग बेटा.
उभे राहून सांग पटकन, कोणते गुरु आहेत शिखांचे पहिले गुरु? गुरु नानक. आपल्या प्रश्नमंजुषेचा आता तिसरा आणि शेवटचा राऊंड, रॅपिड फायर राऊंड. हा रॅपिड फायर राऊंड असा असेल, जे उत्तर ज्याला उत्तर येत असेल त्याने जो पटकन बजर वाजेल म्हणजे बेंच वाजवेल त्यालाच वेळ दिला जाईल उत्तर सांगण्याचा, फक्त अर्धा मिनिट. भारताच्या राष्ट्रपतींचे नाव काय? पूर्व. पूर्व.
श्रीमती द्रौपदी मुर्मू.
टाळ्या वाजवायच्या आहे. रॅपिड फायर राऊंडचा दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कुठे आहे? पूर्व.
खोपोली.
खोपोली.
जम्बलिंग करायची त्याला.
तिसरा प्रश्न, गुरुत्वाकर्षणाबद्दल शोध कोणी लावला?
Sir Isaac Newton.
ठीक आहे, व्हेरी गुड. यानंतरचा पुढचा प्रश्न, वातावरणातील प्राणवायू कोणता?
इकडे आवाज आला का?
नायट्रोजन. नाही, मी sir. Oxygen.
टाळ्या वाजवायच्या आहेत. जळगाव कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे?
केळी.
कोण रे, पूर्व का पश्चिम रे?
केळी.
बरोबर आहे. जळगाव. पाचही प्रश्न झालेले आहेत. यानंतर आता या प्रश्नमंजुषाच्या तिन्ही राऊंडचे चारही गटांना मिळालेले गुण आपले गुणलेखक श्री ठाकरे सर यांना विनंती करतो की त्यांनी गुण सांगावे.
ह्या उपक्रमाच्या अंतर्गत पहिला राऊंड, दुसरा राऊंड आणि आता तिसरा राऊंड संपलेला आहे. गट क्रमांक 1 पूर्व गटाला 24 गुण मिळून पहिला क्रमांक आलेला आहे. टाळ्या वाजा जोरात. आता दुसरा जो गट आहे पश्चिम गट, ह्या गटाला 14 गुण मिळून चौथा नंबर मिळालेला आहे. गट क्रमांक 3 दक्षिण ह्या गटाने 15 गुण घेऊन तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. आणि गट क्रमांक 4 उत्तर हा गट 17 गुण घेऊन 2 नंबरवर आलेला आहे. अंतर्गत गट क्रमांक 1 पूर्व गटाने 24 गुण घेऊन आघाडी घेऊन नंबर 1 मिळवलेला आहे.
आपल्या प्रश्नमंजुषा कार्यक्रमात ज्या गटाने प्रथम क्रमांक मिळवला आहे पूर्व गट, त्या पूर्व गटाचा आता फॅलिसिटेशन करणार आहोत, म्हणजेच सन्मान करणार आहोत. मी आपल्या शाळेतील मुख्याध्यापक माननीय अशोकजी पाटील सर यांना विनंती करेल की त्यांनी आपल्या या विद्यार्थ्यांचं काय त्यांचा सन्मान करायचा आहे. मी पूर्व गटातील तीनही विद्यार्थ्यांना विनंती करेल की त्यांनी समोर यायचं आहे.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा. मागे जा मॅडम. हा, या. आता आपण सगळेजण घेऊन जाऊ. या. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. या ठिकाणी या प्रश्नमंजुषा कार्यक्रमात प्रथम क्रमांक मिळवलेल्या गटाला आपण सन्मानित केलेला आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत पुन्हा एकदा. हुर्रे हुर्रे.